जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. 2-3 दिवसाखाली मान्य कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं होतं की सिडको ते कवठा व वसरणीपासून लातूर हायवे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची आम्ही मागणी मागे वारंवार केली होती. त्यानिमित्ताने काही जागा दिली होती, तर त्या जागेवरील अतिक्रमण हटवा याचे निवेदन आम्ही प्रशासनाला दिले होते, मान्य कलेक्टर साहेबाला दिले होते. त्यानिमित्ताने कलेक्टर साहेबांनी तिथे काम चालू केलेलं आहे. जे काय ब्रिजचं काम चालू आहे ते केलेलं आहे आणि 30 दिवसाच्या आत जे काय आम्ही मागील मागण्या मागल्या होत्या, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे पुतळा स्थापन करण्यात यावे, 2000 स्क्वेअर फीट जागा, 2000 चौरस मीटर जागा तिथे आंबेडकर पुतळ्यासाठी देण्यात यावी, ही मागणी लवकरात लवकर मान्य करून 30 दिवसाची आम्हाला त्यांनी टाईम मागलेला आहे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा करतो म्हणून अशी लेखी स्वरूपामध्ये हे दिलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे आणि आज काम तिथे चालू झालेलं आहे. तरी प्रशासनाचे आम्ही या निमित्ताने आभार मानतो आणि यानंतर जर त्याने ते जे काय आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण नाही झालं तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन, रस्ता रोको असेल या मग मोठं आंदोलन ते आम्ही छेडू जनता पॅंथरतर्फे. जय भीम, जय शिवराय.